आमदारांच्या वाहनाच्या धडकेत शेतकरी जखमी आमदारांनी स्वतः रुग्णालयात आणले उपचार सुरू नातेवाईकांचा धुळ्याहून शिरपूरच्या दिशेने जात असताना धुळे भाजपचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या वाहनाच्या धडकेत शेतकरी गंभीर जखमी झाल्याची घटना मुंबई आग्रा महामार्गावरील नगावबारी जवळ घडली आहे घडलेल्या घटनेनंतर आमदारांनी स्वतः जखमी शेतकऱ्याला स्वतःच्या वाहनात आणत धुळ्यातल्या खासगी रुग्णालयात दाखल केले आहे त्या रुग्णालयात संबंधित जखमी शेतकऱ्यावर उपचार सुरू असून शेतकऱ्याच्या डोक्याला मार लागल्याने शेतकरी गंभीर जखमी असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे यावेळी घडलेल्या घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासनासह जखमी शेतकऱ्याचे नातेवाईक रुग्णालयात दाखल झाले होते नातेवाईकांनी रुग्णालयात एकच हंबरडा फोडला व या घटनेचा अधिक तपास पोलीस प्रशासन करत आहे मुंबई आग्रा महामार्गावरील नगाव गावाजवळ पस्तीस वर्षे शेतकरी संदीप पंडित पाटील हा शेतात डबा घेऊन जाताना रस्ता ओलांडण्यादरम्यान दरम्यान हा अपघात घडला अपघात घडताच घटनास्थळावर मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती यावेळी आमदारांनी जखमी शेतकऱ्याला तात्काळ स्वतःच्या वाहनात आणत रुग्णालयात दाखल केले धुळ्यातल्या खाजगी रुग्णालयात जखमी शेतकऱ्यावर उपचार सुरू असून या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस प्रशासन करत आहे धुळे क्राईम न्यूज साठी अब्दुल रहमान मलिक धुळे माझं नाव समाधान बिका पाटील तो शेतातनं घरी रस्ता क्रॉस करताना आमदार साहेबांची गाडी जात होती तर ती गाडी समोर अचानक ते गाडीला भेटत लागल्याने नाही ती, ला, लाग ती रस्त्यावर गाडीवर टोकला गेला तो तिकडनं त्यांनी आमदार साहेबांनी इथं दवाखान्यात जाण्याचा प्रयत्न केला आता आम्ही आम्ही बघितलं अजून आम्हाला बघायला टाईम दिला सिरियस आहे असं बघून